ठाणे शहरातील वाहतूक पोलीस चोवीस तास रस्त्यावर उभं राहून नागरिकांच्या सुरक्षेचं काम करत असतात तसेच वाहतूक सुरळीत करण्याचं काम ही या वाहतूक पोलिसांचं असतं यामुळे वाहनांच्या दुरामुळे होणारं प्रदूषण तसेच चोवीस तास रस्त्यावर उभं राहण्याने पायावर व शरीरावर पडणारा ताण यामुळे त्यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होत असतो यावेळी त्यांना त्यांच्या आरोग्याकडे लक्ष देण्यास वेळ नसतो ही बाब लक्षात घेऊन अॅक्यू वेदर या संस्थेने वाहतूक पोलिसांच्या आरोग्याचा प्रश्न निकाली काढण्यासाठी पुढाकार घेतला असून पोलीस का उपायुक्त कार्यालयाच्या हॉलमध्ये संस्थेचे डॉक्टर यांनी वाहतूक पोलिसांना भेडसावणाऱ्या आजारांबाबत मार्गदर्शन केले तसेच प्रदूषणामुळे होणाऱ्या विविध आजारांमुळे तसेच सतत उभे राहण्याने पायावर पडणारा ताण यावर उपचार पद्धती कशा रीतीने करता येते याची ये प्रात्यक्षिके दाखवण्यात आली या प्रात्यक्षिकांमध्ये योगा ऍक्युपेक्चर प्राणायाम सकस आहार शंख साधना आदी उपचार पद्धतीचा समावेश होता हे शिबिर गेले आठ दिवसांपासून सुरू असून या शिबिराचा ठाणे पोलीस आयुक्तालय परिक्षेत्रातील सर्व वाहतूक पोलिसांनी लाभ घेतला आहे शिकवलं ती टेक्निक त्यांनी आता पाच मिनिट पण केली नाहीये पण तुम्ही हे टेक्निक आहे हे टेक्निक एका एक जॉईंटला पंधरा पंधरा मिनिट करायचं पण ठाणे येथे ट्रॅफिक पोलीस हवालदारांसाठी ट्रॅफिक पोलीस हवालदारने ट्रॅफिक पोलिस कंट्रोलरसाठी आपण अॅक्युपंक्चर योगा कायरोप्रॅक्टिंग कपिंग यांचं आपण त्यांना मोफत शिबिर आज एक दिवसाचं शिबिर आपण आय आयोजित केलेलं आहे त्याच्यामध्ये आपण त्यांना स्पेशली त्यांचे जे त्रास आहेत वेलिफोज वेन आणि फुफ्फुसांचे आजार आणि स्पेशली आता जास्त सरांनी सांगित डी सी पी सरांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी लंग्स कॅन्सरचं प्रमाण आहे त्याच्यावरती आपण त्यांना त्यांच्याकड त्यांना शि उपचार तर देतोच पण घरी योगा प्राणायाम आणि प्राथमिक उपचार यांचं प्रात्यक्षिक पण देतो आहे आणि मार्गदर्शनही करतो आहे मूळ उद्देश हाच आहे की लोक ॲलोपॅथी ट्रीटमेंट जे आहेत आता ॲलोपथी ट्रीटमेंट सगळ्यांनाच नाही परवडत आणि त्याचे ॲडव्हर्स इफेक्ट व्हायला लागतात त्याच्यामुळे त्यांचे जे शारीरिक त्रास आहेत हे विना औषध उपचारही बरे होऊ शकतात आज तीस वर्ष झाले मी या क्षेत्रामध्ये आहे या क्षेत्रामध्ये मी प्रॅक्टिस करते ठाण्यामध्येच माझं क्लिनिक आहे ॲक्टिवेदा नावाचं कासारवडोलीला आहे यौगला आहे आमचं आम्ही तिथे जवळजवळ छत्तीस प्रकारच्या ट्रीटमेंट्स आम्ही करतो आणि त्याच्यातून आम्ही सगळे आमचे औषध उपचार असतात त्याच्यामध्ये योग आलं तुमच्या ॲक्युपंक्चर आलं प्राणायाम आलं आहार आलं निद्रा आलं शंख साधना म्हणून अजून एक आमचे ट्रीटमेंट आहे ती आम्ही त्यांना देत असतो आणि मू मूळ उद्देश म्हणजे की जास्तीत जास्त ट्रॅफिक हवलदारांना याचा लाभ घेता यावा ह्याच्यासाठी आम्ही ठाण्यात तर करतोच आहे पण आता बघू पुढे आम्हाला जसं ॲपॉर्च्युनिटीज येतील त्याप्रमाणे मग आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये पण करायची आमची इच्छा आहे आता तुम्ही सगळ्यांनी बघितले असेल की ट्रॅफिक हवालदान हे सतत उभे असतात त्यांची ड्युटी जे असते सात तास सात तासाची असो आठ तासाची असतो किंवा बारा तासाची असतो ते कंटिन्यूस उभे असतात कंटिन्यूस उभे असल्यामुळे एकतर त्यांना व्हेरिकोज वेनचा त्रास व्हायला लागतो व्हेरिकोज वेन आणि एकदा चालू झालं आहे की त्यांच्यावरती बघायला गेलं तर ॲलोपॅथीमध्ये पण उपचार नाही आहेत पण आपण प्रथमच प्राथमिक उपचार जर त्यांना सांगितले तर त्यांना नियंत्रण बसेल आणि शिवाय जर प्रदूषणामध्ये उभे असतात सतत तर त्यांना लंग कॅन्सर श्वासाचे श्वासाचे रोग सायनस डोकेदुखी हे प्र हे आजार पण त्यांना जास्त व्हायला लागलेले आहेत तर त्यांना जास्तीत जास्त त्यांच्या आजारावरती त्यांना सोल्युशन्स मिळावे याच्यासाठी आम्ही कार्यरत आहोत